आई माता राणी नागाई जोगाई माता यांच्या दर्शनास आलेला आहे, तरी आपलं सर्व भाविक भक्तांचं स्वागत आहे. दादू जे सांगत आहे ते मी दोन शब्द बोलत आहे, त्यामुळे मी प्रसिद्ध होणार आहे. पाण्याचा डॅम आहे इथं, दरबारात आईच्या नागाई जोगाई साक्षात आहे. इथं दर्शनास यावे आणि दर्शनाचा लाभ घ्यावे भाविक भक्तांनी. जळगाव येथील नागाई जोगाई माता मोहाडी रस्त्याला लागूनच आहे. प्रणाम, जय भोले, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, शिव शंभू, हर हर महादेव. स्थान नागाई जोगाई माता मंदिर इथं आलेलो आहो, इथं बसलेलो आहो, थंड हवेचा आनंद घेत आहो. पण खाण्यासाठी काहीच नाही इथं. दुकानाने, लोटगाड्यानी, चणीनी, फुटाणीनी, भाकरीनी, पोह्यानी, भाजीनी, ठेसानी काहीच नाही. नुसतं बसा, बसलेलो आहोत. नमस्कार, जय भोले, नमः शिवाय. काय खाया प्यायचं नारळ पाणी, चणे फुटाणे, दुकानं भेळ भत्ता, सोयाबीन बिर्याणी असं काहीतरी पाहिजे व या ठिकाणी. खाता खाता चांगले विचार येतील व आनंद मिळेल बुवा.
आणि जत्रा वगैरे.
जत्रा वगैरे भरीन तेव्हा भरीन, मग खायाची पहिले सोय लावा बुवा तुम्ही.